Amravati जिल्ह्यात कोरोनाचा हाहाकार माजला आहे. यात सर्व प्रशासन सतर्क झाला असून सोमवारपासून 1 मार्च पर्यंत कडक संचारबंदी लागू करण्यात आली. जीवनावश्यक वस्तू, किराणा, भाजीपाला दुकाने दुपारी 3 वाजेपर्यंत उघडे ठेवण्याची मुभा देण्यात आली आहे. मात्र त्यानंतर Amravati मनपा शहर, अचलपूर भागात सर्वच ठप्प राहणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. मात्र दुपारी 3 वाजतानंतर शहरात गर्दी ओसरली का? लॉकडाऊनचा परिणाम झाला आहे का? नागरिकांनी खरंच या संचारबंदीचे पालन केले आहे का? याबाबतचा आढावा आमच्या विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी घेतला आहे.
सोमवारपासून Amravati जिल्ह्यामध्ये लॉकडाऊनची घोषणा करण्यात आलेली आहे. संपूर्ण प्रशासन आणि पोलीस प्रशासन सुद्धा रस्त्यावर या ठिकाणी उतरलेले आहे आणि मंगळवारी पुन्हा वैद्यकीय विभागाने, औषधी विभागाने पुन्हा 3 वाजता नंतर वैद्यकीय दुकानं सुद्धा, औषधी दुकानं सुद्धा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दर्शकांनो, Amravati जिल्ह्याची परिस्थिती अतिशय भयानक झालेली असताना आज मंगळवारी पुन्हा 3 वाजता नंतर Amravati शहरातील परिस्थिती जाणून घेऊया. विदर्भ न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत प्रत्येक परिसरातला कानोसा, प्रत्येक परिसराची माहिती आपल्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करीत आहोत. आपण पाहू शकता पंचवटी चौकातील नागपूर रस्त्यावरील हा चौक आहे, ज्यालाच आपण पंचवटी चौक म्हणू शकतो. आणि आता 3 वाजता नंतर या ठिकाणी पोलीस प्रशासन सज्ज झालेलं आहे. दर्शकांनो पाहू शकता प्रत्येक वाहनाची या ठिकाणी कसून चौकशी केली जात आहे. मात्र या Amravati जिल्ह्यामध्ये खरोखर नागरिक सतर्क आहे का? दुपारी 3 वाजल्यानंतर ही कर्फ्यूची या ठिकाणी घोषणा झाली असताना नागरिक खरोखर या ठिकाणी संचारबंदीचं पालन करते का हे आपल्याला दिसून पडत आहे. एकीकडे संपूर्ण पोलीस प्रशासन, पोलीस अधिकारी असो, कर्मचारी असो, आपली जीवाची पर्वा न करता रस्त्यावर उतरलेला आहे. मात्र नागरिकच आपलं बेपर्वाईपणे आपण पाहू शकता. एकीकडे संचारबंदी असताना ऑटो असो, दुचाकी चालक असो, इतर कोणत्याही वाहन चालकाला या ठिकाणी परवानगी देण्यात आली नाही. मात्र पंचवटी चौकात चारही बाजूने नागरिक बिनधास्त आपली वाहने या ठिकाणी घेऊन जाताना दिसत आहे. खरोखरच जबाबदार याला कोण आहे? याला जबाबदार कोण आहे हा अतिशय भयानक प्रश्न आता निर्माण होत आहे. खरोखर Amravati जिल्ह्याचा क्रमांक हा Maharashtra मध्ये कोरोनाच्या संख्येत मोठ्या आघाडीवर आला आहे आणि याला खरोखरच जबाबदार आपणच नाही का? कॅमेरामन प्रदीप इंगोलेसह मी अजय शृंगारे, पाहत रहा विदर्भ न्यूज, Amravati.
मंगळवारी दुपारी 3 वाजतानंतर शहरात रस्त्यावर स्मशान शांतता असेल असे वाटले, मात्र हे खोटे ठरले. मंगळवारी दुपारी 3 वाजतानंतर सुद्धा रस्त्यावर गर्दीच दिसून आली. पोलिसांना ड्युटी पॉइंट नेमून दिल्यावर पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसह SRP जवानही सज्ज झाले. मात्र नागपूर रस्त्यावरील पंचवटी चौकात पुन्हा नागरिक बिनधास्तपणे वाहने घेऊन जाताना दिसून आले. यात मग चारचाकी, दुचाकी एवढेच नव्हे तर ऑटोमध्ये प्रवासी सुद्धा घेऊन जाताना दिसून आले आहे. या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांनी अनेक वाहनाला अडवून त्यांना दंडही दिला. मात्र दंड दिल्यानंतरही कोरोना थांबेल का हा सुद्धा प्रश्न आता निर्माण होत आहे. औषधी दवाखाना जाण्याच्या नावाने अनेक बहाद्दर सुद्धा खोटे सांगताना दिसून आले. यावरून खरंच Amravati शहरात लॉकडाऊन झाले आहे का? लॉकडाऊनला सहकार्य कोणी करावे हे स्पष्ट करणे आता कठीणच झाले आहे. म्हणूनच या ठिकाणी पुन्हा म्हणावं लागेल, याला मीच जबाबदार आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.